नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, OO Academy e learning platform मध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण एक नवीन अपडेट घेऊन आलेलो आहे. महाज्योती 2025च्या ज्या पण एक्झाम्स आहेत त्यांच्याशी रिलेटेड जे पण वेळापत्रक आहेत राहिलेल्या एक्झाम्सचे, ते आता फायनली जाहीर झालेले आहेत. तर आपण या व्हिडिओ मार्फत ती माहिती बघूया. तोपर्यंत व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. आपल्याकडे अमरावती महानगरपालिकेच्या आणि नागपूर महानगरपालिकेच्या ज्या पण जागांची आता वेळापत्रक आलेलं आहे किंवा जागा आलेल्या आहेत, त्यांच्यासाठी म्हणून आपण न्यू बॅचेस सुरू केलेले आहेत. आता नवरात्र सुरू आहेत, त्यानिमित्त आपल्याकडे 50% ऑफ ऑफर सुरू आहे. तर तुम्हाला दिल्या गेलेल्या नंबरवर काय करायचं आहे, कॉन्टॅक्ट करायचा आहे. आणि आपण या बॅचेस मध्ये काय काय कंडक्ट करणार, तर PYQ analysis म्हणजे जुन्या प्रश्नपत्रिकांचे विश्लेषण आणि test series, e book notes, live recorded lectures, तुम्हाला सगळ्या प्रकारच्या फॅसिलिटीज या ऑफरमध्ये अवेलेबल आहेत. पण नवरात्री निमित्त म्हणून आपण 50% हे ऑफर आणलेले आहेत, म्हणून तुम्हाला त्वरा करून या दिल्या गेलेल्या दोन नंबरवर काय करायचं आहे, कॉन्टॅक्ट करायचा आहे. ठीक आहे, आता आपण बघूया की काय आहे तो अपडेट नवीन. तर जे TET असो, ज्या पण एक्झाम्स आहेत, TRTI, सारथी किंवा बार्टी, महाज्योती, या सगळ्या ज्या आपण एक्झाम्स कंडक्ट करतात त्यांचे CET जी एक्झाम आहे आणि CET आणि त्यातल्या त्यात UPSC म्हणजेच संघ लोकसेवा आयोग, या दोघांचा पण ऍडमिट कार्ड रिलीज झालेला आहे. याच्या अगोदर पण एक वेळा डेट आली होती, ती कॅन्सल झाली आणि आपल्याला आता दुसऱ्यांदा ही डेट आणि फायनल डेट आलेली आहे. बाकीच्या दोन एक्झाम झालेल्या आहेत, MPSC ची आणि क्लास बी ची पण एक्झाम नुकत्याच एक वीक अगोदर झालेली आहे आणि उरलेली ती CET आणि UPSC जी एक्झाम आहे त्याची डेट आलेली आहे. ती डेट आहे 29 आणि 30 सप्टेंबर. ठीक आहे, तर या गोष्टीचं तुम्हाला माहिती लिहून घ्यायची आहे. ठीक आहे, अगोदरची जी पण डेट होती ती कॅन्सल झालेली आहे, सगळ्यांना माहिती आहे. नवीन ही डेट आहे, फक्त एवढंच त्यांनी आता डिक्लेअर केलेलं आहे. आणि तुम्हाला काय करायचं आहे, जास्तीत जास्त अभ्यास करायचा आहे, कारण की पर मंथ तितकं आपल्याला ते एक काय म्हणते, अभ्यास करताना एक तो कॉन्फिडन्स, एक बूस्ट मिळतो आपल्याला की आम्हाला साईड बाय साईड तो स्टायपंड पण येत आहे आणि एक्झाम्स भरपूर इझी असतात त्या. ठीक आहे, तर जर कोणी बाकीचे चान्स मिस केले असणार तर येणाऱ्या पुढच्या 2026 मध्ये पण सेम सगळ्यांसाठी एक्झाम होते, मग ती सारथी असो, महाज्योती असो किंवा बाकीच्या पण ज्या बार्टी वगैरे आहेत सगळ्या, तर जर तुम्ही यावर्षी मिस केले असेल तर प्रत्येक वर्षी या एक्झाम्स कंडक्ट होतात आणि आपण जर ती एक्झाम क्रॅक केली तर म्हणजे MPSC प्रत्येक पोस्टसाठी वेगळी होते, प्रत्येक एक्झामसाठी वेगळी होते. जर कोणी नसेल भरलं, पुढच्या वर्षीसाठी भराल आणि आपला स्टायफंड मिळतो तो. तर हा एक सगळ्या स्टुडंटसाठी एक ही इन्फॉर्मेशन आहे, ती तुम्हाला माहिती घ्यायची आहे त्या गोष्टीची. असा हा माहितीपूर्ण व्हिडिओ होता. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. Thank you.